कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत डेकाटी पुलाजवळ उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड आणि त्यांच्या पथकानं अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या बारा चाकी टिप्पर ट्रकला पकडून दोन आरोपीला ताब्यात घेऊन तीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शुक्रवारला सकाळी सात वाजता उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड आपल्या पथकांसह कन्हान परिसरात पेट्रोलिंग करत असताना जबलपूर ते नागपूर राष्ट्रीय चारपदरी महामार्गाने कन्हान मार्ग नागपूरकडे बारा चक्का टिप्पर ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी टी नव्वद त्रेसष्ट हा येताना दिसलाय. पोलिसांनी डेकाटी पुलाजवळ ट्रकला थांबवून पाहणी केली असता ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात वाळू दिसून आली. ट्रक चालक महेश नेवारे, क्लीनर मयूर मेश्राम यांना वाळू वाहतुकीची रॉयल्टी विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की वाळू मध्य प्रदेशातून आणली व वाळू रॉयल्टी दाखवली असता ती रॉयल्टी सात जूनच्या पहाटे तीन वाजून सोळा मिनिटांपर्यंतची वैध होती. ट्रक मालक निखिल गभणे याच्या सांगण्यावरून ट्रक चालक व क्लीनर हे रॉयल्टीची मुदत संपल्यावर ही अवैध वाळू वाहतूक करताना मिळून आल्यानं पोलिसांनी दोन आरोपींना अटक करून त्यांच्याजवळून तीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून कन्हान पोलीस स्टेशनला पोलीस हवालदार मुकेश दिगांबर रामेलवार यांच्या तक्रारीवरून दोन आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड, पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक रोशन बावणकर हे करीत असून ट्रक मालकाचा शोध घेत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.